अंबरनाथ येथील महालक्ष्मी नगर वॉर्ड क्रमांक त्रेचाळीसमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा भाजप शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा तसेच महालक्ष्मी नगरची होम मिनिस्टर कोण आणि हळदी कुंकू समारंभाचे आयोजन महालक्ष्मी मंदिर परिसरात करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात भाजपचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी यांनी महालक्ष्मी मंदिरात लक्ष्मी मातेची ओटी भरून केली. यावेळी कल्याण जिल्ह्याचे कार्यालय मंत्री डॉक्टर आशिष पावसकर यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात दोन हजारहून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेतील विजेत्यांना महालक्ष्मी पैठणी, येवला पैठणी, सेमी पैठणी साड्या, सोन्याच्या नथी, मिक्सर, कुकर, इस्त्री, लकी ड्रॉ इत्यादी विविध आकर्षक बक्षिसे प्रदान करण्यात आली. यातील लकी ड्रॉ कूपन अगस्त्य विशाल जाधव यांच्या हस्ते काढण्यात आले. यावेळी नऊवारी क्वीन व उखाणे स्पर्धा या विशेष आकर्षण ठरल्या. निर्मिती ग्रुपच्या महिलांनी अतिशय सुंदर प्रकारे नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. तसेच प्रत्येक महिलेला भेटवस्तू सुद्धा देण्यात आली. यावेळी समाजात सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांचा विशेष सत्कार करण्यात आला. यामध्ये जीबीके ग्रुपचे सी ए व समाजसेविका तेजश्री विश्वजित करंजुले पाटील, रोज फाउंडेशनच्या अध्यक्षा रोजलिन फर्नांडिस, अंबरनाथ नववर्ष स्वागत यात्रेच्या नवनिर्वाचित अध्यक्षा समाजसेविका सरिता तुळशीराम चौधरी तसेच संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सुवर्णा सुभाष साळुंके यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता लाड यांनी उत्तमरित्या केले. खेळ पैठणीचा या खेळाचे संचालन गौरी विशाल जाधव, प्रज्वल आंबरे, दिनेश महाजन खर्चे, कुणाल जरग यांनी केले. या कार्यक्रमाला कांचन ज्ञानधर मिश्रा, रंजना दीपक कोतेकर, वृंदा पटवर्धन, अर्चना परमार, स्नेहा झेमसे, ज्योती डोंगरे, रीना मोरे, कुसुम रोहिदास, सुरेखा शहा, सुनीता लयाळ, आरती मेहता, कामगार आघाडी maharashtra प्रदेश सचिव दिलीप हांडे, सरचिटणीस बापूसाहेब शिंदे, वॉर्ड क्रमांक त्रेचाळीसचे प्रभारी व उत्तर भारतीय आघाडीचे शहराध्यक्ष राजूभाई निराळा, युवा मोर्चा विधानसभा संयोजक लक्ष्मी चौहान आणि महालक्ष्मी नगरच्या प्रमुख महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या संयोजिका सुवर्णा मोरे, लक्ष्मी म्हात्रे, अश्विनी पारतवार, शीतल चौधरी, निकिता जाधव, पूजा पांडे यांनी उत्कृष्ट नियोजन केले.
या कार्यक्रमाला अनेक महिला सहभागी झाल्या होत्या.
नमस्कार, मी सो स्वप्नाली संतोष शिंदे, महालक्ष्मी नगर, अंबरनाथ पूर्व, वॉर्ड क्रमांक त्रेचाळीस. आमचं हे वर्ष तिसरं आहे, खेळात खेळ रंगला पैठणीचा असं हे आम्ही कार्यक्रम चालू केलेला आहे. अतिशय चांगला प्रतिसाद मला माझ्या महिलांनी दिलेला आहे. खूप छान छान रीतीने ते गेम साजरे करतो आम्ही. नऊवारी क्वीन अशा स्पर्धा, पुन्हा उखाणे अशा बऱ्याचशा स्पर्धांचं आम्ही इथे नियोजन केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या रीतीने चालू आहे. मला खूप अभिमान वाटतं की हे तिसरं वर्ष आहे, पण वाटत नाही की तिसरं वर्ष वाटतं मी आत्ताच चालू केलेलं आहे. इथे छान बक्षिसांची लयलूट केली जाते. नऊवारी क्वीनला नथ आहे, होम मिनिस्टरला आम्ही पैठण्या ठेवलेल्या आहेत आणि बरेचसे काही असे आमचे इथे आम्ही बक्षिसं ठेवलेली आहेत. तर मी आवाहन करते सगळ्या माझ्या महिलांना की जागतिक महिला दिन हा एक दिवस आपण आपल्या स्वतःसाठी जगा आणि घरातून जास्तीत जास्त महिलांनी बाहेर येऊन या जो कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. जय हिंद, जय maharashtra.